आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघा, आता आषाढ महिना सुरू आहे आणि हा आषाढ महिना चोवीस तारखेला म्हणजे चोवीस जुलैला संपणार आहे आणि पंचवीस तारखेपासून श्रावण महिन्याला सुरुवात होणार आहे. आषाढ महिन्याला आपल्या हिंदू धर्मामध्ये तेवढंच महत्त्व आहे, कारण बघा आषाढामध्येच गुप्त नवरात्र असतं. आषाढी एकादशीचा मोठा उत्सव साजरा केला जातो. त्यामुळे बघा या महिन्याला खूप जास्त महत्त्व प्राप्त झालेलं आहे, कारण आषाढ महिन्यामध्येच चातुर्मासाची सुरुवात होत असते ती देवशयनी एकादशीपासून, म्हणजेच आषाढी एकादशीपासून. त्यामुळे बघा आषाढ महिन्याला विशेष महत्त्व असतं. त्यामुळे आषाढ महिन्यामध्ये काही गोष्टी करणं देखील खूप महत्त्वाचं आहे. आणि बघा, तुम्ही आषाढ महिन्यामध्ये दुसऱ्या काहीही गोष्टी करणं तुम्हाला शक्य झालेलं नाही, कोणताच उपाय करणं शक्य झालेलं नाही, तर अवश्य तुम्ही कुलदेवीला ही वस्तू आ आषाढ महिन्यामध्ये अर्पण करायची आहे. जर तुम्ही ही वस्तू संपूर्ण मनोभावे कुलदेवीला अर्पण केली तर तुमच्या मागे लागलेले जे काही त्रास आहेत, अडचणी आहेत, संकट आहेत, ती देखील दूर होतात आणि त्याचबरोबर आपली अडलेली कामे मार्गी लागतात असं म्हटलं जातं. त्यामुळे बघा, नक्कीच तुम्ही या आषाढ महिन्यामध्ये कुलदेवीला ही वस्तू अर्पण करायची आहे. ती कोणती वस्तू आहे हे मी सांगणारच आहे. त्यापूर्वी आषाढ महिना सुरू आहे. आषाढ महिन्याला विशेष असं धार्मिक महत्त्व असतं. त्यामुळे बघा, काही कामं जे आषाढ महिन्यामध्ये राहिलेले आहेत ती देखील तुम्ही करायची आहेत. तर आपल्याला काय काय करायचं आहे हे मी थोडक्यात सांगते आणि त्यानंतर कुलदेवीला आपल्याला कोणती वस्तू आवर्जून अर्पण करायची आहे हे देखील मी तुम्हाला सांगणार आहे. आता बघा, आषाढ महिना सुरूच आहे आणि दहा दिवस राहिलेले आहेत आषाढ महिन्याचे. त्यामुळे तुम्हाला आषाढ महिन्यामध्ये काहीच सेवा करता आलेली नाही, एकादशीला पण करता आलेली नाही किंवा काहीच उपाय तुम्हाला करता आलेला नाही, तर तुम्ही काय करायचं आहे, तर गूळ घ्यायचा आहे. गुळामध्ये थोडीशी तिळाची पावडर किंवा थोडेसे तीळ टाकायचे आहेत, पांढरे तीळ, आणि त्याचबरोबर आपल्याला हे गूळ आणि तीळ जे आहे तर कणकेमध्ये भर भरून त्याची पोळी करून घ्यायची आहे. म्हणजे अशी गुळाची पोळी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर तुमच्या देवघरामध्ये गूळ पोळीचा नैवेद्य विष्णूंना अर्पण करायचा आहे. त्यावर आपल्याला तुळशीपत्र ठेवायचं आहे. बाळकृष्णाच्या मूर्तीसमोर तुम्ही अशा प्रकारे हे अर्पण करू शकता. म्हणजे नैवेद्य जो आहे गुळपोळीचा तो विष्णूंना आपल्याला अवश्य या आषाढ महिन्यामध्ये दाखवायचा आहे. आणि काही वेळ तिथेच ठेवायचा आणि काही जो भाग आहे किंवा जी गुळपोळी आहे जी आपण नैवेद्य म्हणून ठेवलेली आहे तर प्रसाद म्हणून घरच्यांना द्यायचा आणि त्यातील एक पोळी जी आहे तर ती घ्यायची आणि त्यावर आपल्याला भिजवलेली थोडीशी चणाडाळ हे ठेवायची आहे, एखादं केळं ठेवायचं आणि हे तुम्हाला गाईला खाऊ घालायचं आहे. आणि तुळशीपत्र जे आपण ठेवलेलं ते पण गाईला याच्याबरोबरच खाऊ घालायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायला विसरायचं नाही. तुमची जी काही मनोकामना आहे ती तुम्हाला बोलून दाखवायची आहे. असं म्हणतात की जर आपण ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत जर अशा प्रकारे गूळ पोळी, भिजवलेली चणा डाळ आणि केळी हे गाईला खाऊ घातलं तर आपली जी काही इच्छा आहे तर ती भगवान विष्णूंपर्यंत पोचते आणि भविष्यकाळामध्ये नक्कीच ती इच्छा आपली पूर्ण होते. त्यामुळे बघा आषाढ महिन्यामध्ये हा उपाय तुम्ही करा. या दहा दिवसात तुम्ही कधीही करा, कोणत्याही दिवसा दिवशी केला तरीही चालेल, पण तुम्ही हे चुकवू नका. हे खूप महत्त्वाचं आहे, कारण बघा आषाढी एकादशीपासूनच गोपद्मव्रताला देखील सुरुवात केली जाते, पण बऱ्याच जणांना वेळेअभावी किंवा वेळ नसतो त्यामुळे हे करता येत नाही. त्यामुळे फक्त हे तरी काम तुम्ही करा, गाईला ही वस्तू खाऊ घाला. यामुळे नक्कीच आपल्या कुटुंबाची प्रगती होते, भरभराट होते. तर ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. आषाढ महिन्यामध्ये दानधर्माला विशेष महत्त्व आहे, त्यामुळे शक्य झाल्यास यथाशक्ती तुम्ही अन्नदान करा, जे जमेल ते दान करा, केळी दान करा किंवा ज्या डाळी असतात तर त्या तुम्ही घ्या, पावशेर घ्या, अर्धा किलो घ्या, जेवढ्या तुम्हाला शक्य आहे तेवढं घ्या, तांदूळ घ्या आणि हे तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये देखील ठेवून येऊ शकता. त्यामुळे बघा दानधर्माला विशेष महत्त्व असल्यामुळे जर तुम्ही काहीच केलेलं नसेल आषाढ महिन्यामध्ये, कुठलंच व्रतवैकल्य केलेलं नसेल तर अवश्य तुम्ही अशा प्रकारे अन्नदान हे करायचं आहे. तर आता बघूया कुलदेवीची सेवा आपल्याला कशी करायची आणि कोणती वस्तू आपल्याला आषाढ महिन्यामध्ये न विसरता कुलदेवीला अर्पण करायची आहे. लक्षात घ्या, आषाढ महिन्यामध्येच गुप्त नवरात्री असते, त्यामुळे बघा आपल्या कुलदेवीची सेवा या महिन्यामध्ये चुकवू नका. आत्तापर्यंत तुम्ही कुलदेवीची काहीच सेवा केलेली नसेल तर न विसरता आषाढ महिन्यामध्ये या दहा दिवसांमध्ये कुलदेवीची ओटी भरायची आहे. तिच्या मुख्य ठिकाणी जाऊन भरणं शक्य असेल तर खूप छान, पण ते शक्य नाही तर तुमच्या घरामध्येच तुम्ही ही ओटी भरायची आहे. काय करायचं, एक ताट घ्यायचं, त्यावर खण ब्लाऊज पीस ठेवा किंवा मग साडी तुम्ही अर्पण करणार असाल तर साडी ठेवा. त्यावर एक आपल्याला नारळ ठेवायचा आहे. नारळ हा चांगला पाण्याचा असावा आणि अशा प्रकारे त्यामध्ये एक केळ ठेवायचं आहे आणि आपल्याला देवीची ओटी भरायची आहे. पूजेचं साहित्य जे असतं, बदाम, जो पूजेचा बदाम असतो तो, खारी, खोबरं, हळकुंड, सुपारी हे पाच साहित्य घ्यायचे आहेत आणि हातामध्ये आपल्याला तांदूळ घ्यायचे आहेत आणि अशा प्रकारे पाच वेळा आपल्याला ती ओटी जी आहे त्या ओटीमध्ये तांदूळ जे आहेत तर ते ठेवायचे आहेत आणि अशा प्रकारे आपल्याला कुलदेवीची ओटी तिथे भरून घ्यायची आहे. आपल्या देवघरामध्येच जिथे आपल्या देवीचा कुलदेवीचा टाक, फोटो, मूर्ती असेल तिथे समोरच तुम्ही हे भरायचं आहे. काहीच नाही आहे तुमच्याकडे मूर्ती, टाक, फोटो, काही हरकत नाही, फक्त तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण करून ही ओटी मी तुला अर्पण करत आहे आणि काही चुकलं माकलं तर आम्हाला माफ कर असं म्हणून तुम्हाला तुमच्या कुलदेवीचं नामस्मरण करून ही ओटी तिथे ठेवायची आहे. आता बघा, आपल्याला या ओटीमध्ये एक वस्तू जी आहे ती आवर्जून ठेवायची आहे. पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे हिरव्या बांगड्या. पाच हिरव्या बांगड्या तुम्ही अवश्य या ओटीमध्ये ठेवायच्यात. एखादं शृंगाराचं साहित्य जर असेल तर ते तुम्ही ठेवा, म्हणजे टिकल्याचं पाकीट असेल किंवा नेलपेंट असेल, मेहंदीचा कोन असेल ते ठेवा. त्याचबरोबर आपल्याला गजरा किंवा वेणी जी आहे ती ओटीमध्ये ठेवायची आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची वस्तू म्हणजे तांबूल. तांबूल म्हणजे काय तर पानाचा विडा. जिथे देवीचं साहित्य मिळते तिथे तुम्ही जर म्हटलं की तांबूल आम्हाला हवं आहे देवीच्या ओटीसाठी तर ते करून देतात. तर असं हे तांबूल न विसरता देवीला तुम्ही अर्पण करायचं आहे. किंवा तुम्ही घरी पण हे तयार करू शकता. जे खायचं पान असतं ते घ्यायचं आणि या तांबुलामध्ये बारा ते तेरा साहित्य असतात. हे सगळं एकत्र कुटून हे तांबूल बनवलं जातं. त्यामुळे तुम्ही हे तयार पण करून घेऊ शकता आणि हे तुम्ही ओटीत ठेवायला विसरू नका. हे खूप महत्त्वाचं आहे. वेणी, गजरा आणि तांबूल हे ठेवणं महत्त्वाचं आहे. तर असं हे आपल्याला तांबूल तिथे ठेवायचं आहे, गजरा ठेवायचा आहे. काही वेळ तुम्ही ते तिथंच असू द्या किंवा संपूर्ण दिवसभर ती ओटी तिथेच असू द्या. आता या ओटीचं करायचं काय, तर एखाद्या सवाष्णीला बोलवून तुम्ही तिची ओटी भरू शकता आणि तिला हे सगळं साहित्य देऊ शकता किंवा हे तुम्ही घरात स्वतः वापरू शकता. तांबूल जे आहे तर ते तुम्ही खाऊ शकता घरातल्यांनी. गजरा पण स्त्रियांनी, घरातल्या मुलींनी वापरला तरी चालेल किंवा ते नाही शक्य तुम्हाला तर जवळच असलेल्या कोणत्याही लक्ष्मीच्या देवीच्या ग्रामदेवतेच्या मंदिरामध्ये तुम्ही जायचं आहे आणि ही ओटी तिथे अर्पण तुम्ही करू शकता. तर असे मी तुम्हाला तीन पर्याय सांगितलेले आहेत, पण न विसरता आपल्या कुलदेवीची ओटी भरायला विसरू नका. नक्की ती भरा, तुमच्या घरामध्येच ती भरली तरी चालेल. साडी तुम्हाला अर्पण करायची असेल तर साडी करू शकता, नाही शक्य तर तुम्ही ब्लाऊज पीस तिथे ठेवू शकता. साडी किंवा ब्लाऊज पीस निळ्या किंवा काळ्या पांढऱ्या रंगाचा नसावा. साडी किंवा ब्लाऊज पीस हा हिरव्या, लाल, पिवळ्या किंवा गुलाबी रंगाचा, सोनेरी रंगाचा असला तरीही चालतो. बघा, जेव्हा आपण अशा प्रकारे कुलदेवीची ओटी भरतो आणि तिला या वस्तू अर्पण करतो तेव्हा आपली कुलदेवी आपल्यावर कोणत्याच प्रकारचं संकट येऊ देत नाही. त्या कुळाचं नेहमी आपली कुलदेवी रक्षण करते. जरी कोणतं संकट येणार असेल तर वेळीच आपली देवी ते संकट टाळते आणि आपलं रक्षण करत असते. त्यामुळे बघा, आपल्यावरील त्याचबरोबर आपल्या मुलाबाळांवरील अडचणी, संकटे ही दूर व्हावीत आणि आपल्या कुलदेवीने आपलं रक्षण करावं यासाठी अवश्य आषाढ महिन्यामध्ये अशी कुलदेवीची ओटी प्रत्येकाने भरायची आहे. घरातील महिलांनी ही ओटी भरायची आहे. तर नक्कीच तुम्ही अशा प्रकारे ही जे मी सांगितलेल्या गोष्टी आहेत त्या लक्षात ठेवा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे बऱ्याच जणांना या व्हिडिओनुसार जे काही सांगितलेलं आहे ते करता येईल, कुलदेवीची ओटी भरता येईल. आणि आपल्या कुलदेवीसाठी पण गूळ पोळी जी मी सांगितलेली होती तर तो नैवेद्य अवश्य तुम्ही तुमच्या कुलदेवीला पण कुलदेवांना पण या आषाढ महिन्यामध्ये दाखवायचा आहे. कोणत्याही दिवशी तुम्ही दाखवा, पण अवश्य कुलदेवीचं कुलदेवाचं स्मरण करून हा नैवेद्य दाखवायचा आहे. जे कुलस्वामी आहेत त्यांचा पण मानपान तुम्हाला करायचा आहे. आणि अशा प्रकारे या महत्त्वाच्या गोष्टी आषाढ महिन्यामध्ये आपल्याला चुकवायच्या नाहीत. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे सर्वांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल.